या ना. या अलीकडे.
इकडे बघा.
हा.
जमा जमा.
अरे, दो टायगर है तुम, राम लखन हमारे.
संभाजीनगरचेच हो.
उनको कैसा मराठी में लगता ना.
सर, आज तुमचा वाढदिवस आहे आणि नवीन वर्ष आहे, काय संकल्प केलेला आहे तुम्ही आज?
काय, आज नवीन वर्ष आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मी एकच संकल्प या ठिकाणी करतो की काही दिवसापूर्वी माझ्या मातोश्रीचं निधन झाल्यामुळे तो वाढदिवस काही मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करत नाही. त्याचं आव्हान कार्यकर्त्यांना केलं होतं. फक्त कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीसाठी मी इथं बसलो आहे. आणि नवीन वर्षाचा एकच संकल्प आहे की आम्ही गेली काही एक दोन वर्षापासून या जिल्ह्यात सगळे कार्यकर्ते म्हणून जोरदार काम करत होतो आणि अपेक्षा होती मोठे आमदार येतील आणि सत्तेत आपण जाऊ, परंतु आमचं काही दुर्दैव असेल, त्याच्यात यश आलं नाही आणि यश नाही आल्यामुळे राज्यात सत्तेत आम्ही जाऊ शकलो नाही. आणि त्यामुळे जरी सत्तेत गेलो नसलो तरी खूप मोठ्या प्रमाणात मते आम्हाला पक्षाला या ठिकाणी राज्यात मिळाली. आणि आता एकच आव्हान आमच्या पुढे की आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका भविष्यात आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका ह्या सगळ्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आम्ही पुन्हा नव्याने काम करण्यासाठी सुरू केलेलं आहे. कार्यकर्त्याच्यामध्ये जाऊन बैठका घेऊन कार्यकर्त्यामध्ये परत नवीन चैतन्य आणून कार्यकर्त्याचा उत्साह आम्ही तयार केला आहे. कार्यकर्ते उत्साहित केले, एक 8-15 दिवस जर सोडले तर आम्ही पुन्हा कामाला लागलो आणि निश्चितपणाने आता आम्ही गावोगाव जिल्हाभर दौरा माझा सुरू झालेला आहे आणि ह्या दौऱ्यात जाऊन त्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल वाईज आम्ही आता बैठकाचं नियोजन केलं आणि त्या पद्धतीने काम सुरू आहे. आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला मला वाटतं जिल्हा परिषदा, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये चांगलं यश मिळेल अशी खात्री आम्हाला आहे.